येवला नगरपालिका आणि कापसे पैठणी यांच्या संयुक्त विद्यमाने नागपंचमी निमित्त सालाबादप्रमाणे यंदाही महिलांसाठी विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. उद्घाटक म्हणून नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, प्रमुख उपस्थिती म्हणून कापसे पैठणीच्या संचालिका वंदना कापसे, सरपंच मीरा कापसे होत्या. विजेत्या स्पर्धकांना कापसे पैठणीच्या वतीनं सेमी पैठणी साडी भेट देण्यात आली, तर नगरपालिकेच्या वतीने पैठणी पर्स भेट देण्यात आल्या. स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येनं महिलांनी सहभाग घेतला होता. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून येवला नगर परिषदेच्या वतीनं दरवर्षी नागपंचमी सणानिमित्त महिलांसाठी विविध स्पर्धा आयोजित करण्यात येतात. प्रश्नमंजुषा, संगीत खुर्ची, लिंबू चमचा, बादलीत बॉल टाकणे, मटकी फोडणे, टिकली लावणे अशा विविध स्पर्धांचं यावेळी आयोजन करण्यात आलं होतं.
सगळे स्पर्धक तयार आहात? मी एक, दोन, तीन म्हणणार. तीन म्हणल्यानंतर तुम्हाला निघायचं आहे, ठीक आहे? आता स्पर्धेला सुरुवात होत आहे, तरी लक्ष द्या. एक, दोन, तीन. हॅलो.
शांताबाई, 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 अगं शांताबाई.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
अटक मटक लटक मटक वाऱ्यानं उडती केस झटक लटक मटक लटक मटक लटक मटक लटक मटक लटक मटक लटक मटक.
कृपया फास्ट चाला, फास्ट फास्ट फास्ट, गॅप राहू नका देऊ, फास्ट चाला. फास्ट.
शांताबाई, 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 अगं शांता.
मागे कोणीच जाणार नाही, मागे कोणी जाणार नाही. कृपया. तीन स्पर्धक बाद झाले का? बाद झाले बाद? तीन स्पर्धक बाद होणार आहे, झाले का? कृपया ते.
News reporter Santosh Batav, S N media, Yeola.